नमस्कार मित्रो हो मित्रो हो यावर्षी देखील आपण फक्त एक रुपया भरून विमा अर्ज भरताय, मग पीक निहाय विमा संरक्षित रक्कम किती आहे हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर मित्रो हो, पीक निहाय विमा संरक्षित रक्कम यावर्षी किती आहे या संदर्भातील ही थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात यावर्षीची पीक निहाय विमा संरक्षित रक्कम किती आहे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्र हो, यावर्षी सर्वसाधारण पीक निहाय विमा संरक्षित रक्कम किती आहे चला जाणून घेऊयात. मित्र हो, या रकमेमध्ये जिल्हा निहाय थोडाफार फरक देखील संभवतो. तर मित्र हो, भात पिकासाठी विमा संरक्षित रक्कम आहे हेक्टरी रुपये चाळीस हजार ते एकावन्न हजार सातशे साठ रुपये. तर ज्वारीसाठी हेक्टरी रुपये वीस हजार ते बत्तीस हजार पाचशे रुपये. तर बाजरीसाठी हेक्टरी रुपये अठरा हजार ते तेहतीस हजार नऊशे तेरा रुपये. तर नाचणीसाठी हेक्टरी रुपये तेरा हजार सातशे पन्नास रुपये ते वीस हजार रुपये. त्यानंतर मकासाठी आहे हेक्टरी रुपये सहा हजार ते पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये. तूरसाठी आहे हेक्टरी रुपये पंचवीस हजार ते छत्तीस हजार आठशे दोन रुपये. मूगसाठी आहे हेक्टरी रुपये वीस हजार ते पंचवीस हजार आठशे सतरा रुपये. उडीदसाठी आहे हेक्टरी रुपये वीस हजार ते सव्वीस हजार पंचवीस रुपये. भुईमुगसाठी हेक्टरी रुपये एकोणतीस हजार ते बेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये. सोयाबीनसाठी आहे हेक्टरी रुपये एकतीस हजार दोनशे पन्नास ते सत्तावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये. तर तीळसाठी आहे हेक्टरी रुपये बावीस हजार ते पंचवीस हजार. कारळासाठी आहे हेक्टरी रुपये तेरा हजार सातशे पन्नास रुपये. कापूससाठी आहे हेक्टरी रुपये तेवीस हजार ते एकोणसाठ हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये. कांद्यासाठी आहे हेक्टरी रुपये शेहेचाळीस हजार ते एक्क्याऐंशी हजार चारशे बावीस रुपये. तर मित्र हो, अशा प्रकारे ही आहे यावर्षीची सर्वसाधारण पीक निहाय विमा संरक्षित रक्कम. मित्र हो, पीक विमा योजनेचा अर्ज भरण्याआधी शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे पीक विमा योजनेचा अर्ज भरताना चुका होणार नाहीत, पीक विमा योजनेचा अर्ज रिजेक्ट होणार नाही आणि आपल्याला पुढे भविष्यात पीक विमा मिळण्यासाठी देखील अडचणी येणार नाहीत. यामुळे आपल्याला ह्या महत्त्वाच्या सूचना माहीत असणं गरजेचे आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती मित्र हो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर मित्र हो, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून पीक विमा योजनेचा अर्ज भरण्याआधीच्या महत्त्वाच्या सूचना सविस्तर त्या ठिकाणी जाणून घेऊ शकता. तर मित्र हो, यावर्षी सर्वसाधारण पीक निहाय विमा संरक्षित रक्कम नेमकी किती आहे याविषयीची ही सविस्तर माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.